मी आज नदीकाठी उभा आहे, फक्त पाहण्यासाठी नाही, तर काहीतरी बदलण्यासाठी. ही नदी फक्त पाणी नाही, ती आपली ओळख आहे, आपलं आयुष्य आहे. आपण तिला देवी म्हणतो, आई म्हणतो, पण तिच्या अंगावर कचरा फेकतो. आज मी एक निर्णय घेतोय. मी फक्त बघत बसणार नाही, मी हात पुढे करणार आहे. हा कचरा कोणाचा तरी नाही, हा आपलाच आहे. म्हणून तो उचलणं ही आपलीच जबाबदारी आहे. मी एकटाच सुरुवात करतोय, कारण बदल नेहमी एकापासूनच सुरू होतो. आज मी नदी स्वच्छ करतोय, उद्या कदाचित तू करशील आणि परवा आपण सगळे मिळून. नदी स्वच्छ झाली तर फक्त पाणी नाही, आपली माणुसकीही स्वच्छ होईल. हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, तो जगण्यासाठी आहे.
ही गोष्ट इथेच संपत नाही. लवकरच आपल्या कुदरतीवर, आपल्या देशावर आणि बदल घडवण्याच्या लढ्यावर एक पूर्ण शॉर्ट फिल्म येत आहे. कारण बदल फक्त बोलण्यात नाही, तो कृतीत असतो. हा बदल पाहायचा असेल, या प्रवासाचा भाग व्हायचा असेल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला सपोर्ट दाखवा. कारण देश बदलायचा असेल तर सुरुवात आपल्यापासूनच करावी लागते.